ambani family म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते लक्झरियस लाईफ. त्यामुळे अंबानी कुटुंबातील प्रत्येक गोष्टीकडे सर्वांचंच लक्ष असतं. या घराण्यातील महिलांचं बोलायचं झाल्यास त्या किती सुंदर दिसतात हे वेगळं सांगायची काहीच गरज नाही. मग त्या nita ambani असू देत किंवा isha ambani. त्यामुळे महिला वर्ग nita ambani यांच्या साड्या, चप्पल्स अशा विविध गोष्टींकडे कायमच आकर्षित होतात. nita ambani यांनी वयाची पन्नाशी क्रॉस केली असली तरी आजही त्या तितक्याच चिरतरुण दिसतात, हे मात्र खरंय. अंबानी कुटुंबातील प्रत्येक स्त्री इतकी सुंदर आहे की फॅशन आणि सौंदर्याच्या बाबतीत अंबानी कुटुंबातील महिलांशी कोण स्पर्धाच करू शकणार नाही असं सर्वजण म्हणतात. मात्र तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की अशा सुंदर त्वचेसाठी त्या कोणत्याही महागड्या गोष्टी वापरत नाही, तर घरात असलेल्या गोष्टींचा आणि डेली रुटीनमध्ये थोडाफार बदल करून त्या अशी सुंदर त्वचा मिळवतात. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये अंबानी फॅमिलीमधील ब्युटी सिक्रेट्स आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्हीही तुमचा लुक अधिक अट्रॅक्टिव्ह करू शकाल आणि एक रॉयल लुक तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्ही nita ambani यांचा प्रत्येक लुक बारकाईने पाहिला असेल तर तुम्हाला एक गोष्ट कॉमन नक्कीच दिसली असेल, ती म्हणजे काजळ. nita ambani या त्यांचे डोळे आकर्षक बनवण्यासाठी एथनिक पोशाखांसह जाडसर काजळ लावतात. सौंदर्यात भर घालण्यासाठी डोळे खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे तुम्हाला जर जास्त मेकअप करायला आवडत नसेल तर तुम्ही डोळ्यांचा मेकअप करू शकता. डोळ्यांचा मेकअप चांगला कसा होईल या गोष्टीकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्यायला हवं. nita ambani नंतर नंबर येतो तो म्हणजे isha ambani. अंबानी कुटुंबातील एकुलती एक मुलगी तिच्या सुंदर लुकने सर्वांचंच लक्ष वेधून घेत असते. जर तुम्ही ईशाचा प्रत्येक लुक पाहिला असेल तर ती त्यात खूपच सुंदर दिसते. तिचे डोळे सर्वात सुंदर आणि आकर्षक आहेत. isha ambani कधी कधी नो मेकअप लुकमध्ये सुद्धा दिसते, पण यावेळी देखील ती तिच्या डोळ्यांना हायलाइट करण्यास विसरत नाही. या व्यतिरिक्त ती गालांना सुद्धा हायलाइट करण्यास विसरत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा मेकअप करताना डोळे आणि गाल हायलाइट करायला विसरू नका. मेकअप करताना हायलाइटचा वापर नक्की करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि या ब्युटी सिक्रेट्सबद्दल काय वाटतं हे नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.